मुख्यमंत्री devendrafadnavis हे मटका खेळण्यासाठी डावोसला जातात. दावोस येथे महाराष्ट्राने 30 लाख कोटी रुपयांचे ऐतिहासिक गुंतवणूक करार केले आहेत आणि त्यातून 40 लाख रोजगारांचे उद्दिष्ट ठेवले. मात्र यावर आता वंचित बहुजन आघाडीचे नेते PRAKASH AMBEDKAR यांनी टीका केली आहे. तर त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis हे मटका खेळण्यासाठी दावोस येथे जात असल्याचा टोला लगावला आहे. आज हा मटका 30 कोटीचा झाल्याचा टोला त्यांनी लगावला आहे. मात्र हा मटका खेळणे झाला असला तरी राज्यातील जिल्ह्यात किती रुपयांची इन्व्हेस्ट झाली याची आकडेवारी दिली तर हा मटका झाला असं म्हणता येईल, असंही आंबेडकर यांनी म्हटले.
काय आहे, दरवर्षी devendrafadnavis मटका खेळण्यासाठी दावोसला जातात. यावेळेस त्यांचा असणारा मटका 30 लाख कोटीचा झाला म्हणून असं सांगण्यात आलेलं आहे. आम्ही असणारा देवेंद्र फडणवीसना विचारतो की तुम्ही दर वेळेस दावोसला मटका खेळायला जाता, त्या हिशेबाप्रमाणे आत्ता असताना बघितलं तर 1 लाख कोटीच्या वरती असणारी इन्व्हेस्टमेंट तुम्ही आणलेली आहे. त्या मटक्याचा आकडा निघाला, बरोबर आहे, तुम्ही आम्हाला सांगितला, परंतु तो जिल्ह्या जिल्ह्यामध्ये फॅक्टरीच्या रूपाने, डेव्हलपमेंटच्या रूपाने, अमुक ह्याच्या रूपाने किती किती आला आणि कसा कसा डिस्ट्रीब्यूट झाला त्याचं जरा विवरण दिलं तर अधिक चांगलं होईल. म्हणजे तो मटका खेळणं उपयोगात आहे की दुरुपयोगात आहे याला लोकांना निकाल लावता येईल.
मटका हारले की जिंकले?
डेव्हलपमेंट झाली तर जिंकले, डेव्हलपमेंट झाली नाही तर हारले.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.